महाविकास आघाडीत बिघाडी, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखांचा Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम. काय आहे प्रकरण, पाहूया आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या विशेष राजकीय वृत्तामध्ये आपलं स्वागत. Sharad Pawar गटाने शिवस्वराज्य यात्रा काढली आणि तालुक्याचं राजकारण ढवळून निघालं. यात्रेची एक सभा खेडमध्ये झाली. या सभेत व्यासपीठावरच्या प्रत्येकानं राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाच्या khed Alandi विधानसभा मतदारसंघावरचा दावा ठामपणे मांडला. आपलाच आमदार होणार असा विश्वास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंनी सांगितला. पण या सगळ्यानंतर Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठी चलबिचल झालेली दिसली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख Ashok Khandebharad यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांना सज्जड दम भरला. कार्यकर्त्यांनी बोलताना तारतम्य ठेवा असा सल्लाही त्यांनी दिला. काय म्हणाले खांडेभराड, चला पाहूया.
काल राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि ह्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे आणि पक्षाचे अनेक नेते यांनी ह्या स्वराज्य संघर्ष समितीचं उद्घाटन करून काल खेडमध्ये सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. ह्या मेळाव्यामध्ये जयंत पाटील साहेबांचं भाषण चालू असताना अनेक महिला उठून गेल्या. त्याचं दुःख माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेलं आहे. कारण ऐन निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपला एखादा नेता आपल्याकडे येतो त्यासाठी आपण आणलेली माणसं ती पक्षाची असावी याची काळजी कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आता राहिला कालचा मुद्दा, कार्यकर्त्यांनी भाषण करताना म्हटले की Shivsena पक्षाचा दोन हजार चौदाचा आमदार हा अपघाताने झालेला आहे.
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, दोन एकोणीसशे नव्याण्णवपासून तर दोन हजार एकोणीसपर्यंत इथे एक नंबर आणि दोन नंबरला Shivsena पक्षच राहिला. परंतु आता महाविकास आघाडी आपल्या तीन पक्ष, त्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्रजी, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचप्रमाणे आम पार्टी, ही आपली महाआघाडी आपण महाराष्ट्रामध्ये उद्याच्या काळामध्ये विधानसभेला सामोरे जाणार आहे. लोकसभेला आपण सर्वांनी महाआघाडीच्या उमेदवाराचं प्रचंड काम केलं. ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख चाळीस हजाराचं मतधिक्य दिलं. khed Alandi विधानसभा मतदारसंघामध्ये शेहेचाळीस हजार दोनशे त्रेसष्ट मताचं मतधिक्य दिलं. पण हे सगळे आपण सगळ्यांनी एकत्र आणि आत्ताची राजकीय परिस्थितीमुळे एवढं मतधिक्य मिळालं आणि आपला महाआघाडीचा खासदार निवडून आला. आता आपण एकत्र उद्याची निवडणूक लढवणार लढवणार आहे. आपल्याला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे आणि म्हणून मला खेडमधल्या कार्यकर्त्यांना आता नावं मला तर वाटतंय घेतलीच पाहिजे असं काय नाही, परंतु त्यांना मला विनंती करायची आहे, आपल्याला निवडणूक एकत्र लढवायची, आपण बोलताना तारतम्य ठेवा, एवढीच विनंती मी त्यांना करतो. यानंतर आपण असं बोलून विनाकारण विरोधी पक्षाचा हसू करू नका, एवढी मला आत्ता जे शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षामध्ये ते चार दोन प्रमुख कार्यकर्ते काम करतात, काय माझी त्यांना विनंती आहे, असं बोलण्यापेक्षा रोजानी महिला आणण्यापेक्षा तुम्ही कार्यकर्ते घडवा एवढं सांगतो. आपण एकमेकावर असं बोलू नका. आपल्याला ह्या ठिकाणी आघाडीचाच आमदार करायचा आहे. धन्यवाद.